नमस्कार, Petpooja and Lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण kadhi pakoda आणि त्यासोबत jeera rice करणार आहोत. kadhi pakoda आपण पंजाबी पद्धतीने करणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण jeera rice करणार आहोत. जीरा राईससाठी मी एक बाऊल भरून तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ बासमती तांदूळ घेतला आहे आपण आणि हे आता एका मोठ्या बाऊलमध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. भरपूर पाणी टाकून आपल्याला तांदूळ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडासा हाताने चोळून धुवून घ्यायचा. दोन ते तीन वेळा हे खराब पाणी आपलं काढून टाकायचं आणि पहा पाच मिनटासाठी थोडं पाणी टाकून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. पातेल्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे. पाणी जेवढा तांदूळ घेतला त्याच्या तीन पट तांदूळ पा पाणी घेतलेलं आहे. एक चम्मच मीठ घातलेलं आहे आणि हा तांदूळ घालून घेतला आहे आपण. तर हा आता आपल्याला शिजू द्यायचा आहे तांदूळ. गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे आणि भात खूप जास्त नाही शिजवायचा आपल्याला, थोडासा कणीवरच शिजवायचा आहे. भात शिजतपर्यंत आपण कढीची तयारी करणार आहोत. एक बाऊल भरून दही घेतलेलं आहे. दही आंबट घेतलेलं आहे. एवढंच पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. यात पाणी घातलेलं बेसन घालायचं आहे. छोट्या चमच्याने आपण दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे आणि हे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स होणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित मिक्स नाही झालं तर आपली कढी फुटू शकते, त्यामुळे मिश्रण एक जीव होणं गरजेचं आहे बेसन दह्यामध्ये. आणि हे छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे बघा. या पद्धतीनेच करायचं आहे. आणि पॅन गरम करायला ठेवलेला, एक मोठा चम्मच भरून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं आहे आपलं. जिरं एक चम्मच आणि पाव चम्मच हिंग घातलेला आहे. पाच ते सात लसूण पाकळ्या किसून घेतल्या आहे किसणीवर. किसल्यामुळे कढीला छान फ्लेवर येतो, सुगंध येतो लसणाचा. साधारण चार मिरची बारीक चिरून घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या त्या घातलेल्या आहेत. तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता एक बारीक चिरलेला कांदा, छोटा कांदा घेतलेला आहे, घालून घेतला आपण. हाही तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि हे आता आपलं मिश्रण परतून झालेलं आहे. कढीपत्ता घातलेला आहे, परतवून घ्यायचा. हिंग पाव चम्मच हळद घातलेली आहे मी. आणि आता हे कढीसाठी तयार केलेलं मिश्रण घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
यात आपल्याला एक ग्लास भरून मी पाणी घातलेलं आहे. पुन्हा थोडं पाणी घालावं लागणार आहे. पाव ग्लास पाणी मी पुन्हा घालते आहे. मिक्स करून घ्यायचं. मीठ घालायचं आहे. साधारण दीड चम्मच मी मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जिरे पावडर घातले अर्धा चम्मच, एक चम्मच धने पावडर घातलेला आहे. हेही मिक्स करून घ्यायचं. कढीला छान उकळी फुटू द्यायची मंद गॅसवर. बेसन आपण पकोड्यासाठी घेतो आहे. मी पाच चम्मच बेसन घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घेऊ शकता. कांदा एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, लांब लांब चिरलेला आहे आणि असं छान सेपरेट करून घेतले, त्याच्या फाका घालून घेतलेला आहे आपण बेसनामध्ये. हळद घातलेली अर्धा चम्मच, एक चम्मच लाल मिरची पावडर घातलेला आहे, एक चम्मच मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर, धन धने पावडर घातलेलं आहे, जिरे पावडर अर्धा चम्मच, एक चम्मच धने पावडर घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मी चमच्याने मिक्स करते आहे, तुम्हाला शक्य असेल तर हाताने पण करू शकता तुम्ही. थोडंसं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे हे पकोड्याचं. कढी पकोड्यासाठी आपण जो पकोडा करणार आहोत त्यात आपण कांदा घातला. कांदा छान लागतो कढी पकोड्यामध्ये, कढीमध्ये पकोडा कांद्याचा चांगला लागतो. आणि हे आता तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. दोन चम्मच तेल यात घालून घ्यायचं मिश्रणामध्ये या पकोड्याच्या आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि छान छोटे छोटे पकोडे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे या पद्धतीने. थोडेसे ते खालून शिजलेत की आपल्याला ते पलटवून घ्यायचेत. आणि बघा हे आता आपले पकोडे तयार झालेले आहे. काढून घ्यायचे आहेत प्लेटमध्ये. उरलेल्या मिश्रणाचे पण आपल्याला असेच पकोडे करून घ्यायचे आहेत.
हे आता आपण पूर्ण पकोडे घालून घेतलेत. पकोडे आपले छान तळले गेलेले आहे, काढून घेऊया. हे आपले पूर्ण पकोडे तयार झालेले आहे. गॅस बंद करून दिला आहे आणि सोबतच मी भाताचा पण गॅस बंद केलेला आहे. कसुरी मेथी घालून घेतली आहे कढीमध्ये आणि कोथिंबीर एक चम्मच कसुरी मेथी घातली आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. छान मिश्रण ढवळून घ्यायची आहे कढी. आणि बघा आता उकळी फुटायला लागली. उकळी फुटायला लागली की आपल्याला इथे पकोडे घालून घ्यायचे आहे. पण लगेच जेवणार असाल तर लगेच पकोडा घालायचा आहे उकळी फुटल्यावर, नाहीतर कढी उकळी उकळवून आपल्याला बंद करून द्यायचं आणि जेवणाच्या वेळेला आपल्याला पकोडा पुन्हा कढी उकळवून त्यात पकोडा घालून घ्यायचा आहे. तर हा आपण आता पकोडा इथे घालून घेतलेला आहे आणि आता तडका द्यायचा आहे आपल्याला. तडका पॅनमध्ये मी थोडंसं एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे, जिरं घातलेलं एक चम्मच, हिंग थोडासा, कढीपत्ता घातलेला आहे थोडासा, तीन लाल मिरच्या घातलेल्या आहे. लाल मिरची छान तेलामध्ये परतवून घ्यायची आणि आता गॅसची फ्लेम मी बंद करून दिलेली आहे. आणि यात आपल्याला लाल मिरची पावडर घातलेला आहे बघा. आणि हा तडका आपण कढीला दिलेला आहे. मस्त असा हा तडका बसलेला आहे आपला. असा वरतून तडका दिला की कढीला खूप छान टेस्ट येते आणि रंग पण खूप सुरेख येतो. तुम्ही बघू शकता कढी आपली तयार झालेली आहे खायसाठी. आणि आता आपण jeera rice बघणार आहोत आपला. तर जीरा राईससाठी आपला भात शिजलेला आहे आणि हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका पातेल्यावर चाळणी ठेवून घ्यायची आणि हे पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे यातलं, कारण आपल्याला जीरा राईससाठी जो भात हवा आहे तो एकदम मोकळा पाहिजे आहे. त्यामुळे यातलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे बघा. थोडंसं कणीवरच आहे भात. परतून थोडंसं थंड पाणी घालून घ्यायचं आणि हे पूर्ण पाणी आता आपल्याला निथळू द्यायचं आहे खाली. तेलाच्या पातेल्या तेलाच्या पॅनमधलं मी तेल काढून घेतलं आहे आणि तूप घातलेलं आहे. एक चम्मच भरून तूप घातलेलं आहे. तूप आपलं गरम झालं की तेजपान घातलेले दोन, लवंग घात सॉरी मिरे घातलेले आहे पाच ते सहा आणि दोन लवंग घातलेल्या. जिरं घालायचं आहे, साधारण दीड चम्मच जिरं घातलं आहे. जिरं थोडं जास्त घालायचं आहे आपल्याला. आणि छान आता जिरं तडतडलं आपलं की मिरची घालायची आहे हिरवी. हिरवी मिरची मी लांब लांब चिरून घेतलेली आहे, तीन ते चार मिरच्या या आपण तेलामध्ये परतून घ्यायच्या.
आणि आपलं आता भातातलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. तर हे भात आपण इथे घालून घेऊया. बघा, छान मोकळा झालेला आपला भात. परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. मीठ घातलेलं आहे, मीठ थोडं कमीच घालायचं आहे. मी इथे एक चम्मच घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, कारण आपण पहिले भात शिजताना आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ जास्त घालायचं नाही. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण झाकून तीन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे याची. तीन मिनिट झालेले आहे आणि मस्त अशी ही वाफ आलेली आहे. जो आपला शिजायचा राहिलेला होता थोडासा, तो या वाफेवर शिजून जातो. आणि हा आपला jeera rice तयार झालेला आहे. आणि ही आपली आता अशी पंजाबी थाळी आपण तयार करतो आहे. jeera rice आणि हा kadhi pakoda काढून घेतो आहे. मस्त असा हा आपला मऊ लुसलुशीत kadhi pakoda तयार झालेला आहे. आणि मी इथे पराठे करून घेतलेले आहे, कारण पंजाबी लोकांच्या जेवणामध्ये आपल्यासारखी पोळी नसते महाराष्ट्रीयन लोकांसारखी, त्यामुळे हे पराठे केलेले आहे. आणि ही आपली पंजाबी थाळी तयार आहे. पकोडा बघून घेऊया आपण. मस्त असा हा मऊ लुसलुशीत आपला पकोडा तयार झालेला आहे. फोडून बघून घेऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.